भारताचं लष्कर, सी आर पी एफ आणि जम्मू काश्मीर पोलीस या तिघांनी मिळून मागच्या महिन्यात एक संयुक्त ऑपरेशन केलं. या ऑपरेशनमध्ये पाकिस्तानच्या तीन दहशतवाद्यांना या तिघांनी मिळून कंठस्नान घातलं. किश्तवाडमधल्या घनदाट जंगलात, अतिशय दुर्गम प्रदेशात नैसर्गिक संकटांचा मारा सहन करत तीन ते चार दिवस सलग हे ऑपरेशन चालू होतं. आर्मीच्या बाजूने या ऑपरेशनमध्ये ब्रिगेडियर राठी काम पाहत होते, तर या संपूर्ण टीमचं म्हणजे या स्पेशल ऑपरेशन ग्रुपचं प्रमुखपद होतं जम्मू काश्मीरमधल्या एका अत्यंत कर्तबगार अशा I P S ऑफिसरकडं. त्यांचं नाव आहे श्रीधर पाटील. नाव ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की हा एक मराठी माणूस आहे. श्रीधर पाटील हे कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातले आहेत. काश्मीरच्या खोऱ्यात श्रीधर पाटलांचा दरारा आहे. त्यामुळं जिथं जिथं अडचणी असतील किंवा कठीण प्रसंग असतील त्या त्या ठिकाणी श्रीधर पाटलांच्यावर जबाबदारी टाकली जाते. काश्मीरच्या खोऱ्यात "पाटील साहब है तो कोई फिकर की बात नहीं है" अशा शब्दात त्यांच्यावरचा विश्वास काश्मीरी जनता व्यक्त करत असते. कोण आहेत हे श्रीधर पाटील आणि त्यांनी काय काय गोष्टी काश्मीरमध्ये केलेल्या आहेत ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. काश्मीरमध्ये मागच्या आठवड्यामध्ये पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर लोकांच्या मनात एकीकडे भीतीचं वातावरण असताना महाराष्ट्राचा एक जिगरबाज I P S अधिकारी काश्मीरच्या या खोऱ्यात अत्यंत अशांत अशा त्या वातावरणात संपूर्ण देशाला विश्वास देण्याचं काम करतोय. श्रीधर दौलत पाटील हे कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातल्या कोतोली या गावातल्या पाटीलवाडीचे. त्यांचं दहावीपर्यंत शिक्षण गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतच झालेलं आहे आणि महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी कोल्हापुरात विवेकानंद कॉलेजमध्ये घेतलं. कोल्हापुरात दसरा चौकात जी लिंगायत बोर्डिंगची इमारत आहे तिथं राहून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. म्हणजे एक प्रकारे शाहू महाराजांचा आशीर्वादच त्यांच्या डोक्यावर होता असं म्हणता येईल. त्यांच्या आईवडिलांची इच्छा होती की त्यांच्या मुलानं मोठा पोलीस अधिकारी व्हावं. त्यांचा जो अभ्यास करण्याचा काळ होता त्या काळात म्हणजे I P एसची तयारी करत असतानाच त्यांच्या वडिलांचं निधन झालं. पण श्रीधर पाटलांनी जिद्द सोडली नाही. आपल्या वडिलांना ते I P S होऊन दाखवू शकले नाहीत, पण दोन हजार दहा साली I P S होऊन त्यांनी आपल्या आईचं स्वप्न पूर्ण केलं. प्रत्येक I P S अधिकारी पद मिळाल्यानंतर सर्वात अगोदर असा प्रयत्न करत असतो की आपल्याला आपल्या राज्यात पोस्टिंग मिळावं, आपल्या राज्याचं काडर मिळावं. पण तसं न करता जिथं देशासाठी गरज असेल तिथं मी काम करायला तयार आहे अशी भूमिका श्रीधर पाटलांनी सुरुवातीपासूनच घेतली. त्यांना त्यांचं ट्रेनिंग संपल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पोस्टिंग मिळालं. अनंतपूर, कुलगाम सारख्या दहशतवादानं होरपळणाऱ्या जिल्ह्यात त्यांनी एस पी म्हणून काम केलं. दोन हजार अठरा साली कठुआ या गावात एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्यानंतर संपूर्ण देश हडबडला होता.
तिथं परिस्थिती अतिशय बिघडली होती. त्यावेळी कठुआची जबाबदारी श्रीधर पाटलांच्याकडे देण्यात आली. त्यांनी ती यशस्वीपणे पेलली आणि त्या संपूर्ण वातावरणात पाटील साब अशी आपली वेगळी छाप कठुआच्या त्या लोकांच्यावर सोडली. काश्मीर म्हटलं की तिथं दहशतवाद्यांचा सामना हा करावाच लागतो. दोन हजार पंधरा साली सोपोर जवळच्या लाडुरा या ठिकाणी हिजबुल मुजाहिद्दीनच्या दहशतवाद्यांचा खात्मा करूनच श्रीधर पाटलांनी आपली बंदूक खाली ठेवली.
Regarding presence of militants of Hizbul Mujahideen outfit, and we went for cordon along with R R and C R P F eighteen Battalion.
जुलै दोन हजार चोवीस मध्ये दहशतवाद्यांनी भारतीय आर्मीच्या चार जवानांना अचानक गोळ्या घालून ठार केलं. ही बातमी कळल्यानंतर डोडाजवळच्या कश्तीगड या भागात I P S Shridhar Patil आणि त्यांच्या टीमनं या दहशतवाद्यांचा एन्काउंटर केला. हे ऑपरेशन देखील असंच काही दिवस चालू होतं. त्यांना सर्वात पहिल्यांदा हिजबुल मुजाहिद्दीनच्या दहशतवाद्यांच्या बरोबर सामना करायची वेळ आली. सलग दहा तास श्रीधर पाटील गन घेऊन या दहशतवाद्यांच्या समोर लढत होते. सध्या श्रीधर पाटील हे डोडा, किश्तवाड आणि रामबन या विभागाचे उपमहानिरीक्षक आहेत, म्हणजे डी I जी आहेत. भारतीय सैन्यावर हल्ला केलेल्या काही दहशतवाद्यांचा पाठलाग करताना वर सांगितल्याप्रमाणे आर्मी, जम्मू काश्मीर पोलीस आणि सी आर पी एफ या तिघांनी मिळून दहशतवाद्यांना मारण्यात यश मिळवलं. ही घटना पहलगामच्या हल्ल्याच्या बरोबर दहा दिवस अगोदर घडली. या टीममध्ये एकही पोलीस अधिकारी किंवा सैनिक जखमी झालेला किंवा मृत झालेला नाही. दहशतवाद्यांच्याकडून M four carbine, A K सिरीजच्या काही बंदुका आणि इतर काही शस्त्रास्त्र सापडलेली आहेत. या चकमकीमध्ये श्रीधर पाटलांनी किश्तवाड भागातल्या सामान्य लोकांचं देखील सहकार्य मिळवलं, काश्मीरी लोकांच्यात विश्वास निर्माण केला. ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. श्रीधर पाटील यांना ही कला अत्यंत कष्टानं साधलेली आहे. काश्मीर सारख्या भागामध्ये काम करत असताना तिथल्या सामान्य लोकांचं सहकार्य असणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जर हे लोक सहकार्य करत नसतील तर दहशतवाद्यांना पकडणं ही अतिशय हलाखीची गोष्ट असते. हे कुठलाही I P S अधिकारी किंवा कुठलाही सैनिक तुम्हाला सांगेल. I P S अधिकारी म्हणून अशा प्रकारच्या दहशतवादी कारवायांमध्ये ते भाग घेतातच, पण त्याशिवाय त्यांच्या परिसरातली कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राखण्याचं काम देखील ते अत्यंत चोखपणे बजावतात. खून, चोऱ्या, दरोडे यांचं प्रमाण देखील त्यांच्या डी के आर या विभागात अत्यंत कमी झालेलं आहे. अशा प्रकारच्या प्रत्येक ऑपरेशनमध्ये अतिशय महत्त्वाची जबाबदारी पार पाडल्यामुळेच भारत सरकारनं त्यांच्या कार्याची वारंवार दखल घेत त्यांना आतापर्यंत तीन वेळा राष्ट्रपती शौर्य पदक बहाल केलेलं आहे. कठुआ जिल्ह्यातल्या छान मोरिया नावाच्या एका गावातल्या एका व्यक्तीचं जम्मूला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये इलाज झाला आणि त्यानंतर इलाज झाल्यानंतर त्याला घरी जायला ॲम्ब्युलन्स मिळत नव्हती किंवा वाहन मिळत नव्हतं. त्यावेळी जम्मूचे एस पी असणाऱ्या श्रीधर पाटलांनी स्वतःची गाडी त्या व्यक्तीला दिली आणि त्याला त्याच्या गावापर्यंत पोचवायची व्यवस्था देखील केली.
एक ब्लड डोनेशन कॅम्पच्या किंवा एका शिबिराच्या उद्घाटनासाठी ते गेलेले असताना त्यांनी शिबिराचं उद्घाटन फीत कापून तर केलंच, पण त्याशिवाय पहिलं रक्तदान स्वतः करून त्यांनी तो कार्यक्रम सुरू करून दिला. अशा त्यांच्या स्वभावामुळे त्यांनी जम्मू आणि काश्मीरमधल्या लोकांचं मन जिंकले. अनेक सामान्य लोकांना ते आपल्या परीनं एक अधिकारी म्हणून, एक व्यक्ती म्हणून देखील मदत करत असतात. कोविड नाईन्टीनच्या काळात त्यांनी we care for you नावाचं एक कॅम्पेन लॉन्च केलं होतं. त्यामुळं जम्मू काश्मीरच्या भागामध्ये सर्वात कमी प्रमाणात कोविडच्या केसेस नोंदवल्या गेल्या होत्या. हे देखील त्यांच्या या कॅम्पेनचं यश होतं. म्हणूनच तर जम्मू आणि काश्मीरमधल्या प्रत्येक जिल्ह्यात श्रीधर पाटील यांचं नाव चालतं, कारण बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये त्यांनी स्वतः काम केलेलं आहे ही एक गोष्ट, आणि ज्या जिल्ह्यांमध्ये त्यांनी काम केलं नाही तिथपर्यंत त्यांचं नाव पोचलेलं आहे ही दुसरी गोष्ट. मग ती सामान्य लोकांच्यासाठी असेल किंवा दहशतवाद्यांच्यासाठी असेल, सर्वांना श्रीधर पाटील माहिती आहेत. डी के आर विभागात म्हणजे डोडा, किश्तवाड, रामबन या विभागात मागच्या वर्षभरापासून कमालीची शांतता आहे. इथले सामान्य लोक देखील पाटील साहब पर हमें पुरा भरोसा है असं विश्वासानं सांगतात, कारण काश्मीरमध्ये अनेक वेळा धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न पाकिस्तानमधले दहशतवादी करत असतात, पण अशा प्रकारच्या कुठल्याही प्रयत्नाला बळी न पडता श्रीधर पाटील यांनी या भागातला धार्मिक सलोखा टिकवून ठेवला आहे. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर श्रीधर पाटील सध्या वॉर फुटिंगवर त्यांच्या अधिकार क्षेत्रातल्या सगळ्या पर्यटन स्थळावरती, जसं की पटनी टॉप, नथा टॉप, सनासार अशा अनेक ठिकाणी स्वतः भेट देऊन तिथल्या सुरक्षा व्यवस्थेची माहिती घेत आहेत. कारण पहलगाममध्ये निरपराध लोकांची दहशतवाद्यांनी केलेली हत्या ही सुरक्षेतली एक महत्त्वाची चूक होती, ही गोष्ट आता सर्वांनीच मान्य केलेली आहे. त्यामुळे तिथं देखील ही जबाबदारी कुठल्या तरी एका पोलीस अधिकाऱ्यावर न टाकता ते स्वतः अशा महत्त्वाच्या पर्यटन स्थळावर जाऊन तिथल्या सुरक्षेची माहिती घेत आहेत. काश्मीरमध्ये ज्यांचं नाव चालतं, दहशतवाद्यांना ज्यांच्या नावानं भीतीनं धडकी भरते, असे श्रीधर पाटील हे महाराष्ट्रातल्या कोल्हापूरचे असताना देखील अनेक लोकांना कोल्हापूरच्या किंवा महाराष्ट्रातल्या त्यांच्याबद्दल माहिती नव्हती. खरं तर कोल्हापूर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला जसा अनेक कर्तबगार पोलिसांचा वारसा लाभलेला आहे, त्याच परंपरेतले श्रीधर पाटील हे आणखी एक नाव आहे. महाराष्ट्राला श्रीधर पाटलांचा आणि त्यांच्या कार्याचा अभिमान आहे. तर चला मग, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओवर कमेंट करून आम्हाला तो कसा वाटला ते सांगाच, पण त्याशिवाय हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी लोकांच्या बरोबर शेअर करा, जेणेकरून आपल्या एका कर्तबगार मराठी ऑफिसरची माहिती संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याला जम्मू काश्मीरमध्ये काम करणाऱ्या आपल्या श्रीधर पाटील यांच्या कार्याची माहिती मिळेल. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तो जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचतो. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.